फलटण नगरपालिकेच्या वतीने फलटण शहरात असणारी कैलासवासी भाऊसाहेब जिजाजीराव जाधव वाचनालय व विद्यार्थ्यांसाठी असणारी रात्र अभ्यासिका अद्ययावत करून फलटण येथील शहरी व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना सर्व सोयीसुविधा येथे उपलब्ध करून देऊन अभ्यासिकेचे काम अद्ययावत केल्यामुळे सर्व स्पर्धा परीक्षांची तयारी येथे करण्यासाठी विद्यार्थ्यांना सहाय्य होत आहे. या अभ्यासिकेमुळे भविष्यात फलटण तालुक्यात अधिकाऱ्यांचा वारसा असणाऱ्या उपक्रमास नक्कीच यश येईल आणि चांगले अधिकारी फलटण तालुक्यात घडतील याबाबत नागरिकांच्या वतीने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. मुख्याधिकारी निखिल मोरे हे स्पर्धा परीक्षेतूनच या पदावर आपला कार्यभाग पाहत आहेत. त्यांनी त्यांचा असणारा अनुभव विचारात घेऊन सर्व अत्यावश्यक आणि आधुनिक सोयीसुविधा देण्याचा प्रयत्न करून उत्तम अभ्यासिका तयार केली, याबद्दल विद्यार्थ्यांनी आनंद व्यक्त केला आहे.
मोरे सर हे आता सध्या फलटणमध्ये मुख्य अधिकारी म्हणून कार्यरत आहे फलटण नगर परिषदमध्ये. ते मूळचे सांगली या जिल्ह्यातील आहे. MPSC through त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यांनी आमच्या फलटण नगर परिषद पालिकेमध्ये कैलासवासी भाऊसाहेब जिजाजीराव जाधव वाचनालय व रात्र अभ्यासिका फलटण हे नगर परिषदेचे हद्दीत असलेले आमचे वाचनालय असे आम्हाला उपलब्ध करून दिले की आज तागायत त्याचा आम्हाला म्हणजे हे नव्हतं की आम्हाला वाटत नव्हतं की ते उपलब्ध होईल आम्हाला. त्यांच्या त्यांच्या प्रयत्नामुळे हे यश आलेलं आहे. यासाठी आम्ही त्यांचा आभार मानण्यासाठी आलो आहे. आणि खास करून आम्ही त्यांचे दोन शब्द ऐकण्यासाठी आलो आहे की आम्हाला बी त्याचा येणाऱ्या भविष्य काळामध्ये उपयोग व्हावा म्हणून मी त्यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द आम्हाला मार्गदर्शन करावं.
चांगलीच आपल्या फलटण शहरातील असतील, आजूबाजूचे असतील, तर त्यांच्यासाठी एक खूप जुन्या काळापासून आपलं जाधवराव वाचनालय हे कार्यरत होतं. तर तुम्हीच काही विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी निदर्शनास आणून दिले की तुम्हाला अजून काही चांगल्या सोयीसुविधा तिथं उपलब्ध होऊ शकतात, जेणेकरून तुमच्याही अभ्यासामध्ये चांगला सहकार्य होऊ शकतं आणि तुम्हाला चांगलं वातावरण मिळू शकतं. तर तशा दृष्टीने जवळपास एक 5-6 महिने लायब्ररीचं त्या काम चालू होतं. तुम्ही सुद्धा त्यावेळेस शेजारच्या एका हॉलमध्ये अत्यंत कष्टामध्ये काही दिवस तुम्हाला काढावे लागले. टेबल खुर्ची घालून तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी कोणतीही कंप्लेंट न करता थांबलात. तर या सगळ्या गोष्टींमुळं आपल्याला एक चांगली अभ्यासिका तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे असेल. तुम्ही काही सुझाव दिले की जसे साऊंड प्रूफ काच बसवावे लागतील किंवा इतर काही ज्या गोष्टी होत्या, पार्टिशन आहे ते पार्टिशनची हाईट वाढवणे येते. परत तुम्हाला जे इलेक्ट्रिकलचे पॉईंट्स चार्जिंगसाठीचे असतील, लॅपटॉप मोबाईल वापरण्यासाठीचे, तर ते पॉईंट्स आपल्याला तिथं काढता आले. तर या सगळ्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे एक चांगली अभ्यासिका आपण त्या ठिकाणी दिली. पण ती अभ्यासिका तयार करत असताना तुमचे जेवढे सिलेक्शन होतील तेवढे ते अभ्यासिका केलेल्याचं सार्थकी लागणार आहे. तर त्यामध्ये नगरपालिकेचं हेतू असा उत्पन्न मिळवण्याचा नाही आहे, तर आपल्या शहरातील आजूबाजूचे जेवढे गोरगरीब विद्यार्थी असतील त्यांना त्याचा लाभ मिळावा आणि त्यांचं स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून असेल, 11वी 12वीचे काय अभ्यास करणारे असतील, 10वीचे अभ्यास करणारे असतील, त्या सर्वांना त्यांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये चांगला उपयोग व्हावा. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी अभ्यास करताना आपली स्वतःची घरची लायब्ररी आहे, कारण नगरपालिका म्हणजे आपली स्वतःची असते आणि आपल्या स्वतःच्या घरची लायब्ररी आहे, अशा स्वरूपाचं तुम्ही सुद्धा तिथं वातावरण ठेवावं, जेणेकरून कुठल्याही प्रकारची तुटफूट होणार नाही किंवा काही चोरीला जाणार नाही, अशी काळजी सर्वांनी घ्यावी. म्हणजे दुसरं कोण करत असेल तर सुद्धा त्याला सांगावं. आमची लोकं तर असतात पण सर्व ठिकाणी लक्ष ठेवू शकत नाही, 24 तास आमचं त्या ठिकाणी लक्ष राहू शकत नाही. लवकरच आम्ही त्या ठिकाणी CCTV सुद्धा बसवण्याचं नियोजन करतोय, तसे प्रोव्हिजन केलेले आहे, पण थोड्याच कालावधीमध्ये CCTV सुद्धा बसवतोय, जेणेकरून अशा काही गोष्टींना अडचण येणार नाही. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या पुढच्या प्रत्येकजण आता वेगवेगळ्या परीक्षांचा असेल, त्यांच्या अभ्यास करत असेल, तर तुम्हाला सुद्धा तुमच्या सर्व परीक्षांसाठी पुढच्या येणाऱ्या कालावधीमध्ये अधिकाधिक तुम्ही तुमचं जाधवराव वाचनालयातलं विद्यार्थ्यांचं सिलेक्शन व्हावं अशी मी इच्छा व्यक्त करतो आणि तुम्हाला तुमच्या पुढच्या आयुष्यासाठी सुद्धा शुभेच्छा देतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.